सावेडी भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी अभिषेक वाकळे. अहिल्यानगर सावेडी येथील उद्योजक अभिषेक वाकळे यांची भारतीय जनता पक्षाच्या सावेडी मंडलच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसे पत्र पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, नगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, सावेडी मंडळ अध्यक्ष सी ए ज्ञानेश्वर काळे, युवा नेते ओंकार लेंडकर, ईश्वर सोनोने आदींसह सावेडी भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिषेक वाकळे सावेडी भागातील युवा वर्गात लोकप्रिय आहेत. त्यांचे घराणे समाजसेवेचे आहे, त्यामुळे ते अनेक वर्षापासून लोकांच्या समस्या सोडवत आहेत. त्यांनी अनेक सामाजिक उपयोगी उपक्रम राबवलेले आहे. त्यांना सावेडी मंडळ अध्यक्ष सी एन ज्ञानेश्वर काळे यांच्या सहीने देण्यात आलेल्या पत्रात म्हटले आहे, भारतीय जनता पार्टीच्या सावेडी मंडलाच्या युवा मोर्चा अध्यक्षपदी आपली नेमणूक झाल्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. बूथ सक्षमीकरण, कार्यकर्ता संवाद, संपूर्ण मंडलात जनसंपर्क आपण वाढवायचा आहे. लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी राबवलेल्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हे आपले मुख्य उद्दिष्ट असून त्यासाठी तळागाळात जाऊन काम करणे गरजेचे आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य देखील प्रगती करत आहे. राष्ट्रप्रथम, मग पक्ष आणि शेवटी स्वतः या आपल्या त्रिसूत्रीवर आधारित आपण कार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या भावी कार्यास शुभेच्छा. त्यांच्या निवडीबद्दल अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
भारत माता की.
अभिनंदन. ठीक आहे, अभिनंदन. बोला, आपके भूल गया. अं, कुठे गेले ते? ते काही भेसळ मोठ्या प्रमाणात पशु खाद्यात चालू आहे. त्यात मी काय म्हटलं, हे निवेदन देऊन काय होणार नाही. ते भ्रष्टाचार सगळे सामील आहे त्याच्यावर. रितसर पोलीस स्टेशनला.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.